यांचा पुतळा कोसळल्यावरून दीपक केसरकरांचं वक्तव्य चर्चेत आलंय. चांगल्यातून काहीतरी वाईट घडेल असं वक्तव्य दीपक केसरकरांनी केलं होतं. यावरून जरांगे पाटलांनी भाजपलाच लक्ष्य केलंय. भाजपचं सरकार जाण्याचं शुभ संकेत आहेत असं जरांगे पाटील म्हणाले.
सध्या मला असं वाटतं की हा एक अपघात आहे आणि त्याच्यामुळे कोणी याच्यावर त्याच प्रकारे ते घ्यावं आणि कदाचित असं असेल की चांगल्या वाईटातून चांगलं घडायचं असेल आणि त्याच्यासाठी सुद्धा अपघात घडला असेल, काही सांगता येणार नाही. अपघात कसा घडला त्याची चौकशी शासन करेल आणि त्याप्रमाणे पुढची कारवाई सुद्धा करेल. पण कारवाई केल्यामुळे भावना किंवा जखमा भरून येत नाही.
सगळ्यात हुशार आम्ही तर मानतो त्यांना, खूप हुशार आहेत ते म्हणून आम्ही बघतो त्यांचं काम करण्याची पद्धतसुद्धा. ते जर शिवरायांच्याबद्दल असं पुतळा पडला आहे, अवमान झाला आहे, सगळ्यांच्या भावना दुखावल्यात देशातल्या राज्यातल्या लोकांच्या, आणि ते जर याला शुभसंकेत म्हणत असतील तर त्यांना काय बोलावं, काय बोलावं. एक तर मंत्री आहेत आणि एक मंत्र्यांना असं बोलणं छत्रपती शिवरायांबद्दल अवघड आहे. त्यांचा म्हणण्याचा उद्देश एखाद्या दुसरा असू शकतो. शुभसंकेत म्हणजे भाजपचं सरकार जात आहे का काय म्हणून असंही असू शकतो त्यांचा अंदाजा. तिकडं असेल त्यांचा रोख बहुतेक.